नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या Bharat Samrajya न्यूज मध्ये. आपण आपल्या अमरावती बस स्टँड या ठिकाणी जाणून घ्या, जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा रणधुमाळा चालू असताना आज आपण अमरावती विधानसभेमध्ये कोणत्या पक्षाच्या उमेदवाराचा आणि कोणत्या उमेदवाराचा सर्वात जास्त या ठिकाणी क्रेज आहे आणि कोणत्या नेत्यांनी आणि कुठल्या उमेदवारांनी सर्वात जास्त या ठिकाणी अमरावती जिल्ह्याचा विकास केलेला आहे, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत काही आपले ज्येष्ठ मतदार आहेत, काही मतदार बंधू भगिनी आपल्यासोबत आहेत, मतदार बंधू आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काका, काय सांगाल सगळ्यात पहिले अमरावती जसं की आता विधानसभेचं झालं, वर्धा जिल्ह्याचं, वर्ध्याचं काय आहे इकडे
झाला सगळा.
मिसळ झाला म्हणजे कोणाला वोटिंग करा, मतदान करा सांगतात. हा, काका काय सांगा? अच्छा, आपल्यासोबत एक दादा आहे, दादा काय सांगा अमरावती विधानसभेचं एकंदरीत आपले जवळजवळ एकोणीस उमेदवार या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काय सांगाल कोणत्या उमेदवाराला आपला एक पाठिंबा आणि कोणाचा विकास कामाला मतदान?
नाही. जो विकास पाहिजे तो नाही. पण
सुलभा सुलभा खोडके या मतदारसंघाच्या विद्यमान आमदार होत्या, त्यांच्यामुळे विकास झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अं, मी बडनेरा मतदारसंघात आहे. त्या मतदार
बडनेरा मतदारसंघाबद्दल काय?
बडनेरा मतदारसंघात जो विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. एक प्रॉपर ग्रामीण भाग आहे किंवा ज्या वस्त्या आहे, दलित वस्ती वगैरे किंवा स्लम एरिया, तर विकास जो पाहिजे होता तो झाला नाही.
म्हणजे विद्यमान आमदार रविभाऊ राणा गेल्या पंधरा वर्षाचा बडनेरा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे, बरोबर आहे?
बरोबर.
तुमचं म्हणणं आहे की बा रविभाऊ राणा हे गेल्या पंधरा वर्षापासून विद्यमान आमदार असून सुद्धा त्यांनी जसा पाहिजे तसा डेव्हलपमेंट विकास केलेला नाही.
अं, केलं पण जे सर्वसामान्य लोक आहे यांच्यासाठी नाही झालाय. एअरपोर्ट झालाय, एअरपोर्ट मध्ये आता कोणी जर अं, एक कास्तकार आहे तो तर काही फ्लाईटला फिरणार नाही, त्याला काय लागणार आहे?
हा, बरोबर, हा,
मार्केट, हमी भाव. पण जो आता तुम्ही आमदार खासदार झाले आहे, तुमच्या मतदारसंघातले जे कास्तकरी आहे हा त्यांना हमी भाव आहे, हमी भावापेक्षा मार्केट कमी न चालू आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. हा, सोयाबीन सोयाबीनचा भाव फक्त चार हजार रुपये आहे, काय सांगाल?
तीन हजार रुपये, तीन हजार आठशे चालू आहे, तीन हजार आठशे.
तीन हजार रुपये, सॉरी तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आठशे. काय सांगाल याच्यावर शासनाला काय सांगाल?
हा, हमी भाव तीन हजार आठशे आहे आणि तुम्ही खरेदी त्याच्यापेक्षाही कमी न करत आहे, हे माझं म्हणणं आहे. आमदार खासदार लोकांनी
म्हणजे माझं म्हण माझं तुम्हाला म्हणणं आहे की आता जसं की तेलाचं एक पाऊंड नऊशे ग्रॅम, बरोबर, नऊशे मिली म्हणू आपण, नऊशे मिली ना, ते जवळजवळ एकशे पस्तीस ते चाळीस हजार एकशे चाळीस रुपयांचं आहे, दीडशे जवळपास एकशे दीडशेला पोहोचला आहे.
हा नऊ नऊ एकशे पन्नास. हा,
म्हणजे मग त्याच्या डबल ना सोयाबीनचा भाव असं पाहिजे होते, पण वास्तविकता कमी आहे, ऍटलिस्ट पाच सहा हजार तरी पाहिजे, पण तरी कमी आहे.
डबल आणि कमीत कमी हा बरोबर.
आणि बडनेरा मतदारसंघाचे तुम्ही एकूण मतदारांना काय संदेश द्याल आणि काय विकास व्हायला पाहिजे? जसं की जे सरकार आता बनेल, तेवीस ला वीस ला इलेक्शन आहे, तेवीस ला रिझल्ट आहे आणि चोवीस पंचवीस पर्यंत आपलं डेव्हलप म्हणजे जे सरकार आहे बसून जाईल सत्तेत.
हो, विकास काय आहे? लोकांना काय पाहिजे? मूलभूत गरजा त्या पूर्ण झाल्या की विकास होतो.
बरोबर,
हाच विकास.
शिक्षणाबद्दल, शिक्षण प्रणालीबद्दल काय लागू झालं पाहिजे? आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा स्कूल बरोबर होत्या का सगळ्यांना? काय जिल्हा परिषद चांगला होता.
जिल्हा परिषद. जिल्हा.
बरं, धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत अमरावती मतदारसंघातील अं, मतदार ज्यांची प्रतिक्रिया होती. आपले नवीन नवीन दादा, काय सांगाल तुम्ही?
आपण इथं नाही.
यवतमाळ, काय सांगाल यवतमाळबद्दल? कोणता कोणता पक्ष जास्त प्रकारे आघाडीवर आहे आणि तुमचं राहण्याचा फीड, अं, वास्तविक पाहता इथेच आहे ना अमरावतीचा? काय सांगाल तुम्ही, कोणत्या आघाडी?
म्हणले.
हा, यवतमाळ संजय राठोड, त्यांचं काम चांगलं आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांबद्दल त्यांचा विकास आहे.
हॅलो, अमरावतीच्या बाहेर येऊन आलो होतो.
तर धन्यवाद. अशाच नवनवीन न्यूज बघ न्यूज बघण्यासाठी, अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.